चला तर मित्रांनो, आज आपण पाहू मार्किंगवर कॉलम उभा कसा करावे. सर्वात पहिले चटई टाकून द्यायची आणि त्याच्यानंतर कवरिंग हे लावून द्यायची. कवरिंग लावल्यानंतर कॉलम हळू गड्ड्यामध्ये उतरवून घ्यायचा.
मी लावून देतो ना, थांबा, घरी मी तुम्हाला लावून देतो. हा, मी तुम्हाला दिवाळी एकच आणून देतो.
गड्ड्यामध्ये कॉलम घेतल्यानंतर मार्किंगवर बराबर सेट करून घ्यायचा.
तुम्हाला त्रास होईल लढान, बाकी काहीच नाही, पण तुम तुम्हाला दोन दिवस त्रास होतो, काही नाही, आम्ही एकच देतो.
कॉलम सेट केल्यानंतर जे कॉलमचे एल आहेत ते प्रॉपर तरीकेनं बांधून घ्यायचे.
तर तुम्ही मला ते तुम्ही लागल्यासारखे मला याले तोंड पकडलाय गोपाल भाऊ, इकून तोंड पकडलं त्यानं बोटानं. मी सकाळपासून आला
एल बांधल्यानंतर दोन्ही साईडने कॉलमला गोल्यात लावून घ्यायचे.
वाघ आहे नरम, धक्क्यानं फुटते तो. विश्राम राहत होते की नाही, विश्राम राहत आपल्या हातानंच असं दाबणं मला माणूस पडले पडले एका झोप लागते.
गोला परफेक्ट लावल्यानंतर कॉलमला एक बल्ली बांधून घ्यायची.
मालक बाहेर बाबू ठेवा, बाबू तुम्हाला करा. लागलं भूक लागते, त्या निघालो की नाही. माझ्या अंगाने तो मला जातो म्हणतो, मग पडलं तर आराम पडलं का हो?
बल्ली मारल्यानंतर आजूबाजूने दोन शिका ठोकून घ्यायच्या.
चांगलं आहे आपण नख करू करू दिवाळी लावल्या पूर्ण.
शिका ठोकल्यानंतर तार बांधून घ्यायचा. चला तर भेटू मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओला.